नमस्कार मित्रांनो. मित्रांनो एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतामध्ये जागतिकीकरण आलं आणि माणूस वैश्विक होऊ लागला. वैश्विक होत असताना काही जागतिक संकल्पना आल्या, काही शब्द आले, काही तंत्र आले, काही यंत्र आले आणि मानव मानव यंत्रगत होऊ लागला. माणसाच्या जीवनामध्ये अनेक यंत्रवत घटना निर्माण होऊ लागल्या. माणूसच एकूण माणूसच यंत्रवत होऊ लागला. माणसाच्या मनामधली संवेदना हरवून जाऊ लागली. तुझे पाय माझे डोळे, आपण बसू एके ठाई, ही प्रेमाची भावना, आपुलकीची भावना, खेड्या गावां कोड वस्त्यांमधली जिव्हाळ्याची भावना संपू लागली आणि आणि माणूस केवळ रोबोट सारखा होऊ लागला. मित्रांनो मित्रांनो यंत्राने माणसाला सुख दिलंय, पण माणसाच्या मनामधला जो आनंद आहे तो आनंद हिरावून घेतला आहे. आता सध्याचं जे वर्तमान आहे हे वर्तमान कसं ग्लोबल झालेलं आहे, या ग्लोबल वर्तमानाची कविता सुनील अभिमान अवचार यांनी लिहिलेली आहे. मित्रांनो, जागतिकीकरणामधला अत्यंत महत्त्वाचा कवी म्हणून नवदत्तरी आंबेडकरी जीवनाचं वास्तव दर्शन करणारा, घडविणारा कवी म्हणून, एक शिल्पकार, एक चित्रकार म्हणून सुनील अभिमान अवचार यांचं नाव मराठी साहित्य प्रांतामध्ये एक सुपरिचित झालेलं आहे. मित्रांनो, ते चित्रकार म्हणून विशेष त्यांची ख्याती आहे. देश विदेशांमध्ये त्यांच्या चित्रांचे प्रदर्शनी लागले गेले आहे. मित्रांनो, सध्या ते मुंबई विद्यापीठामध्ये मराठीचे अध्यापन करत आहेत. त्यांचे ग्लोबल वर्तमानाच्या कविता मी महासत्याच्या दाराशी कटोरा घेऊन उभा राहणार नाही, ब्राव्हो, फॉक्स अशा अनेक प्रकारच्या कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहे. मित्रांनो, सध्या जे वर्तमान आहे ते वर्तमान कसं ग्लोबल झालेलं आहे आणि या ग्लोबल वर्तमानामध्ये माणसाच्या संवेदना कशा नष्ट होत चाललेल्या आहे, या माणूस कसा यंत्रवत होत चाललेला आहे, या माणसाचं यंत्रवत होणं या कवितेमध्ये अधोरेखित केलेलं आहे. मित्रांनो, ही कविता पाहूया. सुनील अभिचा अभिमान अवचार या ग्लोबल वर्तमानामध्ये काय म्हणतात, तर ते म्हणतात की या ग्लोबल वर्तमानात भावना झाली आहे जाहिरात, पण ती आता या ग्लोबल वर्तमानामध्ये जाहिरातीसारखी झालेली आहे. जाहिरातीचे एक तत्व आहे, त्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा अधिक प्रभावीपणे दाखवलं जातं. बऱ्याचदा खोट्या नोटांमध्ये खोटं नाटकही दाखवलं जातं. सात दिन में निखार आएगा, एखादी साबण लावल्याने सात दिवसामध्ये निखार येते का? पण नाही, हे खोटच, पण रेटून दाखवलं जातं. जाहिरात, जाहिरातीचे हे तंत्रच असतं. जाहिरातीसारखी माणसाची भावना झालेली आहे. लगेच ती येते, लोकांवर प्रभाव टाकते, पण लगेच मात्र संपून जाते.
जणू काही माणसाला व्यक्त होण्यासाठी, माणसाचे प्रसिद्धी करण्यासाठी भावनेला, ज्या भावनेला अत्यंत आपण कदर करत होतो ती भावना आज जाहिरातीसारखी झालेली आहे. जाहिरातीचं काही दिवस अंमल असतं आणि नंतर ते नष्ट होऊन जाते. भावनेचंही तसं झालेलं आहे. वरवर देखाव्यासारखी भावना झालेली आहे माणसांची. भावना झाली आहे जाहिरात आणि मेंदूचे झाले आहे कम्प्युटर, तत्वज्ञान झाले आहे यूज अँड थ्रो. कसं चाललंय खरं म्हणजे भारतीय संस्कृती ही उच्च दर्जाची संस्कृती असं मानलं जातं. ते तत्वज्ञान ते तत्वज्ञानच अलीकडच्या काळामध्ये यूज अँड थ्रो झालेलं आहे. तत्वज्ञानासोबत, नैतिकतेसोबत कुणाचीच काही गाठभेट होऊन राहिलेली नाही आहे. कुणीच त्या तत्वज्ञानाचे पाईक होताना दिसत नाही. तत्वज्ञान अंगात मुरून घ्यावं, त्यासाठी माणसाने गाडून घ्यावं अशी माणसं आता दिसत नाही आहे. कारण अलीकडचं तत्वज्ञानच यूज अँड थ्रो झालेलं आहे. वापरा आणि फेकून द्या अशा पद्धतीचं. त्या तत्वज्ञानाचे पाईक, त्या तत्वज्ञानाला जगणारे, जपणारे असे कोणी राहिलेले नाही आहे. माणूस कसा ग्लोबल झालेला आहे, जागतिक झालेला आहे. आणि म्हणून ही खंत व्यक्त करताना ते पुढे ते म्हणतात की संस्कृती झाली आहे रखेल. खरं म्हणजे रखेल म्हणताना एक वाईट भावना येते, पण संस्कृती तर उच्च कोटीची आहे, संस्कृती तर चांगली आहे. मग पण पण या ग्लोबल वातावरणामध्ये, ग्लोबल वर्तमानामध्ये संस्कृती कुणाची तरी रखेल झालेली आहे. संस्कृतीचे अर्थ त्यांना पाहिजे तसे लावले जाते, ज्यांना जसं पाहिजे तसा त्याचा अर्थ लावला जाते. मित्रांनो, संस्कृती ही कधीही सारख्या प्रमाणात सारखी राहत नाही, तर ती बदलत जाते. एका काळात निषिद्ध मानणारी गोष्ट आज तिच्यावर श्रद्धा निर्माण केल्या जाते आणि एका काळात एका काळात चांगली असणारी गोष्ट आज ती निषिद्ध मानल्या जाते. संस्कृती ही उच्च दर्जाची असून सुद्धा आज कोणाची तरी ती रखेल झालेली आहे, काही माणसांची रखेल झालेली आहे. ही संस्कृतीचं झालेलं अवमूल्यन या यंत्रयुगामध्ये, या ग्लोबल वर्तमानामध्ये अत्यंत हानिकारक आहे. कारण माणसाची ओळख ही संस्कारामुळे आणि संस्कृतीमुळे होत असते. ती संस्कृतीच कोणाची तरी रखेल झालेली आहे आणि या ग्लोबल वर्तमानाचं हे वैशिष्ट्य आहे. अत्यंत खेददायक, अत्यंत दुःखदायक ही बाब आहे, जे माणसाची माणुसकीच, माणसाचं अस्तित्वच या ग्लोबल वर्तमानामध्ये नष्ट होते की काय, माणूस म्हणून त्याचं अस्तित्व नष्टप्राय होण्याच्या मार्गावर आहे. ही अत्यंत खेददायक गोष्ट सुनील अभिमान अवचार सांगतात. पुढे ते म्हणतात की पृथ्वी ग्लोबल वॉर्मिंगमध्ये पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे, प्रचंड तापमान वाढलेलं आहे. ज्या पृथ्वीवर आपण राहतो आहे त्या पृथ्वीचं तापमान का वाढलेलं आहे, तर त्यालाही कारणीभूत माणूस आहे.
मित्रांनो, ज्या घरात राहायचं आपल्याला ते घरच माणूस उद्ध्वस्त करू पाहतो आहे. आणि आणि माणूस बघा कसा आहे, पृथ्वीचं ग्लोबल वॉर्मिंग वाढते आहे, पृथ्वीचं तापमान वाढते आहे, पृथ्वी नष्ट होते की काय अशा पद्धतीनं पृथ्वीचं वातावरण झालेलं आहे. उन्हाळ्यात पाऊस पडतो आहे, हिवाळ्यात थंडी पडत नाही आहे. हे सगळं वातावरण चेंज झालेलं आहे माणसाच्या या पर्यावरण ओरबडण्याच्या हवीमुळे झालेलं आहे. माणूस असा पृथ्वीला नष्ट करू पाहतो आहे, पण त्याच वेळेस काय करतो आहे, आपल्या घराला माणूस म्हणजे पृथ्वीला नष्ट करू पाहतो आहे आणि त्याच वेळेस माणूस मंगळावर वस्ती शोधणे सुरू आहे. त्यावेळेस माणूस काय करतो की माणूस पृथ्वीला नष्ट करण्या पाहतो आहे आणि मंगळावर वस्ती करू पाहतो आहे, आपलं सोडून पळत्याच्या मागे लागते आहे. माणसाचा हा स्वभावच एक दिवस माणसाच्या नष्टतेला कारणीभूत ठरेल असाही अंदाज या कवितेमधून व्यक्त होतो आहे. मित्रांनो, काय झालेलं आहे या ग्लोबल, सुनील अभिमान अवचार म्हणतात की या ग्लोबल वर्तमानात आयफेल टावर दहशतीने थरथरतो आहे. जगामधला सर्वात उंच टावर, ज्याच्याकडे पाहून माणसाचं कर्तृत्व आपल्या लक्षात येते की माणूस किती मोठा आहे, अशी ही निर्मिती माणसाने केलेली आहे. पण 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 माणूसच आता खुजा झालेला आहे. या ग्लोबल वातावरणामध्ये माणूसच माणसासारखा राहिलेला नाही. तिथे आयफेल टावर सुद्धा आता थरथरतो आहे. आणि ज्याला जगामधलं आश्चर्य म्हणावं तो ताजमहाल, ताजमहालावर काळा रंग उतरतो आहे. काळा रंग कशाचं प्रतीक आहे? तर कश कशा तरी हे ढग आच्छादलेले आहे, मग ते नष्टतेचे ढग आहे, माणसाच्या मूर्खपणाचे ढग आहे. माणसाला जी यंत्राची जी हाव लागलेली आहे, माणुसकी सोडून जो यंत्राच्या मागे लागतो लागतो आहे, त्यामुळे त्यामुळे ताजमहाल सुद्धा आता धोक्यामध्ये आहे. जगाचं सौंदर्य जगाचं सौंदर्यच आता या ग्लोबल वर्तमानामध्ये धोक्यात आलेलं आहे. मोनालिसाच्या चेहऱ्यावर पसरते आहे दुःखाचे सावट. मित्रांनो, मोनालिसा काय? तर मोनालिसाचं स्मित हास्य, मोनालिसाचं जे चित्र आहे ते चित्र जगामधलं सर्वात सुंदर चित्र असं मानलं जातं. आणि मोनालिसा मोनालिसाचं हास्य जे आहे ते अत्यंत स्मित हास्य आहे. ते स्मित हास्य ते जगाला आजही आजही सुखाचा संदेश देते आहे, आनंदाचा संदेश देते आहे. पण ते त्याही चित्रावर आता कुठेतरी सावट आलेले आहे, कारण माणसाच्या सुखाची आता कल्पनाच बदललेली आहे. पैसा म्हणजे सुख हे झालेलं आहे. त्याच्या मनाचा निर्मळ आनंद आता दुरावतो आहे आणि क्षणिक पैसा माणसाला सुखासारखा वाटतो आहे. ते स्मित हास्य सुद्धा आता त्याच्यावर सुद्धा दुःखाचे सावट आलेले आहे या ग्लोबल वर्तमानामध्ये. आणि थिंकरच्या मेंदूत होत आहेत अण्वस्त्रांचे स्फोट. आणि थिंकर हा मोठा एक तत्वज्ञ होता, त्याचंही चित्र आहे, त्याचंही चित्र तेही जगामधलं सुंदर चित्र चित्र असं मानलं जातं. त्याच्याही तत्वज्ञाना त्याही तत्वज्ञानामध्ये जणू काही अण्वस्त्रांचे स्फोट होते आहे. व्हाईट हाऊसमध्ये झाली आहे चोरी, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये चोरी झालेली आहे. सगळं चित्र बदललेलं आहे, सगळं चित्र बदललेलं आहे. जगावर जी जगामध्ये जी महासत्ता म्हणून आपण अमेरिकेचं नाव घेतो आणि त्याचं जे हृदय आहे व्हाईट हाऊस, तिथे चोरी झालेली आहे. कोणावर आता विश्वास ठेवायचा, कुठे जायचं? चोरी झाली म्हणून आपण त्या पोलिसांकडे आपण रिपोर्ट द्यायचा तर पोलिसच चोर निघावे, कुठे जायचं? व्हाईट हाऊसमध्ये चोरी झालेली आहे. म्हणजे आता माणसं माणसांसारखी राहिलेली नाही आहे. या ग्लोबल वर्तमानामध्ये सगळं चित्र पालटलेलं आहे. मदर आणि मंदिर मस्जिदींमध्ये बळकावल्या आहेत दवाखान्याच्या जागा, जिथे धार्मिकतेचा उद्घोष केला जाते, आध्यात्मिकचा उद्घोष केला जाते, तिथे मात्र आता तिथे त्यांनी सुद्धा दवाखान्यामध्ये त्या परावर्तित झालेले आहे. म्हणजे माणूस कसा म्हणजेच अध्यात्माने सुखी होतो, अध्यात्माने त्याला शांती मिळते, धर्माने त्याला शांती मिळते, असं जे मंदिर आहे, असं जी मस्जिद आहे, तिथे सुद्धा आता दवाखान्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. म्हणजेच मंदिर मस्जिदामध्ये सुद्धा आता शांती मिळत नाही आहे. याचे सुद्धा अर्थ पालटलेले आहे. म्हणजे मंदिर मस्जिदाचे सुद्धा अर्थ पालटलेले आहे आणि माणसामधला खरा देव शोधण्यापेक्षा ते त्या मंदिरामधला शोध देऊन तिथे माथे भडकवत आहेत, माथे फडफडत आहेत, माथे फोडत आहेत. आणि म्हणून म्हणून मंदिर मस्जिदाला सुद्धा एक दवाखान्याचं रूप आलेलं आहे. सगळं नासलेलं आहे, सगळं विस्कळीत झालेलं आहे या ग्लोबल वर्तमानामध्ये. आणि मग ते म्हणतात की कामगार स्वतःचे अवयव विक्रीला आहे स्वस्तामध्ये, कामगार स्वतःचे अवयव स्वस्तामध्ये विक्री करत आहे. आता कामगार कामगार म्हणजे या जगाचा पोशिंदा. अण्णाभाऊ साठे म्हणत होते की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर उभी नसून ते कामगारांच्या तळहातावर त्यांनी पेललेली आहे. ही पृथ्वी, या पृथ्वीचं अस्तित्व हे कामगारांच्या तळहातावर आहे, कामगारांवर आहे. कामगारांचे अवयव म्हणजे हे हात, बलदंड हात, बाहू, मेंदू, हेच आता ते विकायला काढलेले आहे. कारण कारण कामगारांची अवस्था फार चांगली नाही आहे, कामगारांचंही शोषण होते आहे, त्यांच्या शोषणाकडे कुणीच पाहत नाही आहे आणि म्हणून त्यांनीही आता आपले अवयव जणू काही विक्रीला काढलेले आहे, तेही आता रजेवर चाललेले आहे, त्यांचीही कुठेतरी आता अधःपतन व्हायला लागलेलं आहे. कामगारांचंच अधःपतन झालं तर ही पृथ्वी, ही सृष्टी, ही जग चालेल कसं? पुन्हा ग्लोबल वर्तमानामध्ये प्रश्न आलेला आहे. कारण कारण या वर्तमानामध्ये, ग्लोबल वर्तमानामध्ये यंत्र आलेलं आहे आणि यंत्राने काम करणं सुरू आहे, म्हणून माणसांचे अवयव आता निकामी होते आहे.
हजार माणसं लागण्या ठिकाणी तिथे काही दहा बारा यंत्रांच्या माध्यमातून काम केले जाते आहे. माणसांचं कसं, शेवटी माणसा एवढा इथे कोणी मोठा नाही, पण तरीही त्या माणसाला बाजूला सारले जाते आहे आणि यंत्राला महत्त्व दिले जाते आहे. जणू काही कामगारच आपले अवयव स्वस्तामध्ये विकते आहेत. जगाचा पोशिंदा करू लागला आहे आत्महत्या. ज्याला शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा असं म्हणतो, शेतकरी आहे, कारण माणसाने कितीही प्रगती केली, चंद्रावर पाऊल ठेवलंय तरी त्याला जगण्यासाठी अन्न लागतं आणि अन्नपूर्णा अन्नपूर्ण करणारा, अन्नाची गरज भागविणारा हा शेतकरी असतो, म्हणून तो जगाचा पोशिंदा असतो. पण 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 शेतकरी शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकरी एवढी दयनीय अवस्था या कदाचित या भारतामध्ये कोणाची नसेल. जो इथे राब राब राबतो, घाम गाळतो, शेतामधून उपज काढतो आणि जगाला पोसव पोसतो, त्याचीच इथे त्याचीच इथे निंदा नालस्ती होते आहे. त्यालाच आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केल्या जात आहे. किती बेकार परिस्थिती. इथे माणूस म्हणून कोणाचीही किंमत उरलेली नाही. आणि मग ते पुढे म्हणतात की सर्व दूर होत आहेत स्त्री भ्रूण हत्या. मित्रांनो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की एखाद्या देशाची प्रगती कशी मोजायची, तर तर त्या देशातल्या स्त्रिया किती शिकलेल्या आहे यावरून त्या देशाची प्रगती मोजायची. आणि इथे इथे आजही स्त्रीजन्म हा नकोशी होतो आहे, नकोसा होतो आहे आणि म्हणून मग गर्भामध्ये स्त्रियांचं भ्रूण हत्या होते आहे. देशाची जगाची अर्धी लोकसंख्या म्हणजे स्त्रियांची आहे, पण तरीही आजही स्त्रीला सन्मानाचं जगणं नाही आहे. आणि म्हणून भविष्यातल्या अत्यंत असहाय्य वेदनेपेक्षा आताच मारून टाकलेलं बरं, ही भावना माणसांमध्ये स्त्रियांमध्ये आलेली आहे. ही का भावना यावी? एकीकडे आपण यंत्रा यंत्रयुगामध्ये खूप शिकलो, खूप सवरलो, खूप वाढलो आणि खूप विकास केला, पण माणसाच्या मेंदूचा, माणसाच्या मनाचा केव्हा विकास होणार? आजही आजही पोटामध्येच स्त्रियांची भ्रूण हत्या होते आहे. ही माणसाची प्रगती की अधोगती? यंत्रयुगामध्ये हा प्रश्नच निर्माण झालेला आहे. हा प्रश्न सुनील अभिमान अवचार निर्माण करतात. आणि आणि श्वास गुदमरतो आहे बुरख्यात. अरे माणसाने कसं मस्तपैकी फुलावं, बहरावं, फुलांसारखे फुलावं, छानपैकी बहरावं, पण पण अनेक लोकांचं बुरख्यामध्ये गुदमरते आहे जीव. आता या ठिकाणी बुरखा म्हणजे विशिष्ट एका जातीचा, एखाद्या धर्माचाच बुरखा असे सुनील अभिमान अवचार यांना म्हणायचं नाही आहे. तर स्त्रियांचं जीवन बुरख्यासारखंच आहे ना. कुठे हसायचं, कुठे बोलायचं, कुठे बसायचं, केव्हा चालायचं, हे सगळं एखादा धर्मग्रंथ अजूनही ठरवतो आहे. धर्मग्रंथाने प्रभावित झालेली माणसं, त्यांची मानसिकता अजूनही हेच ठरवते आहे. मग एखादी बुरख्यामधली असलेली स्त्री काय आणि बुरखा नसलेली पण धर्मग्रंथांच्या या मनोमानसिकतेमध्ये, वाईट मानसिकतेमध्ये बुरख्यामध्ये बंद असलेली स्त्री काय, बुरखा असो की नसो, बुरख्यासारखंच आहे ते. आणि म्हणून मग या ठिकाणी बुरखा हे विशिष्ट एका जाती धर्मासाठी येत नाही, तर एकूणच एकूणच अनेक माणसं अशी आहेत की अनेक स्त्रिया अशा आहेत की त्यांना आजही बुरख्यामध्ये राहावं लागते आहे. आणि मग आश्वासनांचा वर्ल्ड कप जगातील नेत्यांनी जिंकला आहे. माणसं मरतायत, किड्या मुंग्यांसारखी माणसं मरताहेत, पण तरीही मात्र नेते मात्र आश्वासनांची खैरात वाटते आहे. जणू काही आश्वासनांचा वर्ल्ड कप जिंकावा अशा पद्धतीने करते आहे. मित्रांनो, आम्ही मेंढर मेंढर ज्यानं त्यानं हाकलावं, पाच वर्षाच्या बोलीनं होतो आमचा लिलाव. पाच वर्षाच्या बोलीनं पुन्हा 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 इथल्या माणसांचा लिलाव होतो आहे. केव्हा केवळ आश्वासनांची खैरात वाटली जाते आहे आणि आश्वासनांवर कित्येक वर्ष या लोकांचं यातनादायी जीवन जगवून घेते आहेत. मरताही येत नाही, जगताही येत नाही, अशा पद्धतीचं या लोकांचं जगणं या नेत्यांनी केलेलं आहे. जणू काही आश्वासनांचा वर्ल्ड कपच यांनी जिंकावा अशा पद्धतीने आश्वासनांची खैरात वाटत आहेत. आणि एम एस हुसेनच्या चित्रातील अलबक घोडा रेसमध्ये धावतो आहे सुटात सुसाट. आणि आणि हुसेनचं चित्र हे जगातील नामवंत चित्र आहे. हुसेनच्या चित्राला पर्याय नाही. पण अलीकडे मात्र चित्रामधला घोडा सुद्धा रेसमध्ये सुसाट धावतो आहे. मित्रांनो, आता अलीकडे अशा सुद्धा असं सुद्धा केलं जातं की जागच्या जागीच बसल्या बसूनच स्पर्धा जिंकल्या जाते. खेळणारे खेळतात, घाम गाळणारे गाळतात आणि एसी मध्ये बसणारा माणूस गलेलठ्ठ पैसा कमावतो आहे. मित्रांनो, शेतामध्ये घाम गाळणारे, रक्त ओकणारे रक्त ओकतात आणि कम्प्युटरवर बसून चॅटिंग करत करत शेअर मार्केटमध्ये पैसे भरत भरत माणसं श्रीमंत होतात. चित्रामधला घोडा रेसमध्ये धावतो आहे, हीच यामागची कल्पना आहे. पुढे पुढे असं म्हणतात सुनील अभिमान अवचार की एड्स एड्स इथल्या रक्तातून चालला आहे मुरत. मित्रांनो, एड्स जो दिसत नाही पण माणसाला पोखरून टाकतो, तो इथल्या रक्तामध्ये असा मुरत मुरत चाललेला आहे. हे मुरणं बरं नव्हे, लोकशाहीसाठी बरं नव्हे, माणसासाठी बरं नव्हे, माणसांच्या माणुसकीसाठी बरं नव्हे. एड्स सारखा इथले अनेक रोग, मग ते भ्रष्टाचाराचे असतील, अनैतिकते असतील, अनेक रोग स्त्री भ्रूण हत्याचे असेल, अनेक रोग एड्स सारखे इथे मुरत चाललेले आहे. गालिब, कोक, व्हिस्की व्हिस्की स्कॉच पित आहे. आता गालिब गालिब सुद्धा बदललेलं आहे, सगळं वातावरण बदललेलं आहे. आता गालिब गालिब सुद्धा आ, एक कवी म्हणजेच कवी म्हणजे इथे गालिब हे महत्वाचं नाही, पण कवी साहित्यिक हे सुद्धा आता व्हिस्की कोच यामध्ये डुंबत आहे. ज्या माणसांनी, ज्या साहित्याने समाजाला उपदेश करावा, समाजाला नैतिकतेचे धडे द्यावे, समाजाला दिशा द्यावी, ते माणसं सुद्धा आता दिशाहीन झालेले आहे, व्हिस्कीमध्ये आकंठ बुडालेले आहे, सगळंच बदललेलं आहे. मित्रांनो, माणसाच्या प्रगतीचा हा काळ उच्चांकतेचा आहे, पण ही प्रगती माणसाला मारते की काय अशाही भीतीचा हा काळ आहे ग्लोबल वर्तमानात. ही भीती आपल्याला साहजिकच वाटते आहे. या भीतीचं सूचन सुनील अभिमान अवचार या ग्लोबल वर्तमान कवितेमध्ये करतात. मित्रांनो, ते पुढे म्हणतात की ज्ञानेश्वर तुकाराम विद्यापीठात आपले अभंग लावण्यासाठी वशिले लावत आहेत. संपलंय. ज्ञानेश्वरांची नैतिकता, तुकारामाची नैतिकता, आपण ज्याला ज्याच्यासमोर नतमस्तक व्हावं असे हे संत ते सुद्धा आता वशिला लावतायत. म्हणजे काय? म्हणजेच समाजामध्ये असेही काही माणसं आहेत की ज्यांच्या समोर आपण नतमस्तक व्हावं, पण ते सुद्धा आता प्रसिद्धीसाठी, पैशासाठी नतमस्तक होत आहेत. नतमस्तक म्हणजे लाचार होते आहेत, लीन होते आहेत. ज्ञानेश्वर तुकाराम हे या ठिकाणी एक प्रातिनिधिक आहे. म्हणजे ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर तुकाराम असा याचा अर्थ घ्यायचा नाही, पण त्या पद्धतीचे लेखक कवी ज्यांच्यासमोर आपण नतमस्तक व्हावं असे मोठे लेखक कवी साहित्यिक ज्यांनी समाजाला दिशा द्यायची असते, मोडेन पण वाकणार नाही हे तत्व घेऊन त्यांनी समाजाला नवी उभारी द्यायची असते, तेच लोक आता स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, पैशासाठी दुसऱ्याच्या पायावर डोकं ठेवत आहेत, लीन होते आहेत, लाचार होते आहेत. ही माणसाची झालेली हानी, माणसाला माणसाच्या माणुसकीला आलेली उतरती कळा, हे सगळं पाहून ऐकून सुनील अभिमान अवचारच नाही तर इथला प्रत्येक कवी, प्रत्येक माणूस, प्रत्येक साहित्यिक, प्रत्येक संवेदनशील माणूस दुखी होतो आहे. पुढे ते म्हणतात की लोकशाहीचा झेंडा रणगाड्यावर फडकत आहे. खरं म्हणजे लोकशाही म्हणजे काय? ही भारतीय लोकशाही ही रक्ताचा एक थेंब न मिळवता मिळवलेली आहे. गांधीजींच्या आणि अनेक अशा क्रांतिवीरांच्या प्रयत्नाने ती मिळवलेली आहे. लोकशाही म्हणजे अत्यंत शांतता मार्गाने मार्गाने म्हणजे लोकशाहीमध्ये समता, ममता, बंधुता, न्याय, अहिंसा हे तत्व भरलेले आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले अहिंसात्मक मार्गाने या लोकशाहीला बुद्धाचा वारसा आहे, या लोकशाहीला शाहूंचा वारसा आहे, या लोकशाहीला धर्म अनेक वैदिक पंडितांचा, अनेक महामानवांचा वारसा आहे, शांततेच्या मार्गाने वारसा आहे. पण या लोकशाहीचा झेंडा आता कुठे फडकत आहे? रणगाड्यावर.
बुद्धाऐवजी आता युद्ध लोक स्वीकारते आहेत. बुद्धाऐवजी आता लोकांना युद्धावर विश्वास राहिलेला आहे आणि ही खऱ्या अर्थानं माणसाच्या अधःपतनाची सुरुवात झाली की काय असाही प्रश्न, अशीही शंका या ठिकाणी उपस्थित होते आहे. आणि म्हणून ते म्हणतात ऑलिम्पिकमध्ये माणुसकीचे तत्व हरवले आहे. एवढ्यात एवढ्यात आता अशांतीला नोबेल जाहीर झालेले आहे. नोबेल आपण ऑलिम्पिकमध्ये पाहिलेलं आहे. ऑलिम्पिकमध्ये हे पोरं काय करतात? प्रचंड मेहनत करतात, जीवाचं रान करतात आणि ऑलिम्पिकमध्ये जातात. तिथेही काही माणसं राजकारण करतात. मग यांच्या श्रमाचं काय झालं, यांच्या परिश्रमाचं काय झालं, यांनी आयुष्य त्या ऑलिम्पिकसाठी वाया घालवलं, याचं काय झालं, कोणीच याचा विचार करत नाही. ऑलिम्पिकमध्ये अशी बदमाशी चालते आहे. आणि आणि आता एवढ्यात तर आता अशांतीला नोबेल जाहीर नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे. सगळंच बदललेलं आहे. माणूस फार बदललेला आहे. माणूस बदलला म्हणजे समाज बदलला आहे. हे सगळं वातावरणच बदललेलं आहे. कारण हे वातावरण ग्लोबल आहे, जागतिक आहे. याच्यामध्ये माणसाच्या माणुसकीला किंमत नाही आहे, त्याच्या नैतिकतेला किंमत नाही आहे. ही खंत पुन्हा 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 सुनील अभिमान अवचार सांगतायत. आता अशांततेला नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे. शक्यता नाकारता येत नाही या ग्लोबल वर्तमान वर्तमानामध्ये. आणि हे जे सगळं आहे हे होऊ शकतं, होतच आहे, पुढेही भविष्यात होईल आहे. जेव्हा आपण राजकीय दृष्ट्या पाहतो मित्रांनो, तर कसं झालेलं आहे वातावरण, समाज कसा झालेला आहे. आधी एक माणूस कुठेतरी बिमार पडत होता, अख्खा गाव त्याच्यासाठी जागत होता. आता मात्र आता मात्र तसं होत नाही. माणूस मरतो तर दोन चार माणसांशिवाय माणसं जमत नाही. माणसं माणसांपासून दूर गेलेली आहे. फक्त गर्दी दिसते पैशाने जमवलेली, हृदय मात्र तिथून नष्ट झालेलं असतं. माणसांची डोकी दिसते, संख्या दिसते, माणसांचं मात्र हृदय, त्याच्यामधली भावना, ओलावा, प्रेम, जिव्हाळा कुठेच काही दिसत नाही या ग्लोबल वर्तमानामध्ये. ग्लोबल वर्तमानामध्ये माणूस कसा बोनसाय होत चाललेला आहे, त्याच्या भावना कशा बोनसाय होत चाललेल्या आहे आणि ग्लोबल वर्तमानामध्ये माणूस किती बदललेला आहे, समाज किती बदललेला आहे, हे सगळं बदललेलं चित्र माणुसकीसाठी फार चिंतनीय आहे, दुःखदायक आहे. ही चिंता, हे दुःख, ही भविष्यामधली एक भीती सुनील अभिमान अवचार या कवितेमध्ये मांडतात. धन्यवाद.